आपला नाही गाठी भेटी मी घेतल्याच नाही ती माझी तब्येत साथ देत नसल्यामुळे मी गाठी भेटी घेत नाही हे लग्नाचं कार्यक्रम होता म्हणून आलो होतो महाराष्ट्रभर मराठा समाज हा आपण आपल्या गावात आपलेच गावकरी स्वतःहून बैठका घ्यायला लागले आणि पंचवीस जानेवारीला अंतरवालीची अंतरवालीच्या अमर उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातले गावागावातले मराठी याची तयारी करायला लागले यावेळेस सगळ्या मराठा सेवकांनी खांद्यावर जबाबदारी घेतलेली हे आपण आपलंच गाव सांभाळायचं आपलंच गावात आपणच बैठक घ्यायची कोणाची वाट बघायची नाही हा येणार आहे तो येणार आहे मग आपण बैठक घेऊ असं नाहीये यावेळेस आपल्याच गावातले लोक महाराष्ट्रभर आपल्याच गावात बैठक घेऊन तयारी करायला लागली जेवढे वाहन असतील तेवढे काढायची तयारी गावकरी करायला तसं काही मराठा सेवक तालुकावर जिल्ह्यावर फिरायला पण लागले परंतु यावेळेस मी जाहीरपणानं सांगितलं की याची त्याची वाट बघण्यापेक्षा कोणाच्या गाडीची कोणी बैठक घ्यायला येणारे याची ये वाट बघण्यापेक्षा आपणच आपल्या गावात राज्यभर बैठका घ्यायच्या आणि समाजाची आंतरवलीला येण्याची आपणच तयारी करायची कोणाची यावेळेस वाट बघायची नाही राज्यामध्ये सध्या दोन प्रकरण गाजतात एक परभणीच आणि एक मसाजोग उद्या तुम्ही दोन्ही कुटुंबांना भेट देणार असल्याची माहिती आहे उद्या किती वाजेला भेट देणार उद्या, दे उद्या उद्या मी परभणीच्या त्या बांधवांच्या घरी पण भेट देतोय उद्या आणि उद्या जोगला पण जाणार आहे कारण मी कळमला पण साळेगावला जाणार आहे मग मत्स्यजोगला सुद्धा भेट देणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं मोर्चा ठेवलेला आहे सुद्धा समाजानं सगळ्या जनतेनं कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेनं त्यात सहभागी पण व्हावं कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया अठ्ठावीस तारखेला डिसेंबरच्या सगळ्यांनी डिसेंबर अठ्ठावीसला त्या मोर्चात सहभागी व्हावं कारण ते मॅटर नाही दबू देत कोणाचा पण बात येऊ दे ते मॅटर नाही दबू देत मोर्चा आपण सहभागी होतो का नेता घेता थोडाच नेता थोडा त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा कधीच हटणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलंय की विविध जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करणार असतो पोलिसरी असेल कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे एकामेकाला फोन केलेले तपासायला इतके दिवस लागतात काय का शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्या एकदा जर बीड जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला सुरेश मागणी केली की देवेंद्र बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नाही ते राजकारणाच्या मालका देणं घेणार पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या बाप आला तरी ते दबून नाही देणार दबूच देणार कधीच नाही शेवटी त्याच कुटुंब उघड्यावर पडलं जनता कशाला म्हणतात म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेने मोर्चा काढला अठ्ठावीस डिसेंबरचा आणि जनतेच्या नाहीत बीड जिल्ह्यातल्या त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पण पाहिजे त्या कुटुंबावर वेळ आली ना आपण सगळ्यांना साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा राहुल गांधी काल परभणीचे दौरे आले होते त्या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे काय काय वाटलं तर गाडी नसन लागली त्या टायमाला एसटी टी टी नसन दुसरं मला काय वाटणार गाडी फिडी नसन गाडी प्रॉब्लेम असतो तर संध्याकाळच्या टायमाला नसन लागली कारण परभणी ते केस गाड्या बंद केल्या सध्या गाडी नसन लागली अडचणीचा काळ आहे त्याच्यामुळं भिजायला भिजायला पैसे नसते गरीब माणूस नसन आला गरीबाची घेणं देणं नाही ना मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी आघाडी असू द्या यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही असे लोक आहेत मग त्यात महायुती पण आली त्यात महाविकास आघाडी पण आली एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असलेत हे सगळेच असलेत यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही फक्त हे मिड्यात गोड गोड बोलणार भाषणात गोडगोड बोलणार यांचा विषय ना आहेत ना कोणाचं मॅटर हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते लपत होते दबूत होते भीत होते हे सगळे लोक आता बाहेर पडले टोटल लोक सांगायला लागलेत आता आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे त्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे त्या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे आमचं दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं हे सांगितलं पाहिजे कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही मात्र संतोष भाई या देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू येणार नाहीत आम्ही कधीच दबू जाणार